नमस्कार, मी वैभव टेमकर, आम आदमी पार्टी पुणे जिल्हा अध्यक्ष, उत्तर पुणे जिल्हा. आम आदमी पार्टी येऊ घातलेल्या नगरपंचायत, पंचायत समिती तसेच महानगरपालिका, जिल्हा परिषदच्या सर्व इलेक्शन स्वबळावर लढत आहे. आम आदमी पार्टी प्रत्येक ठिकाणी स्वतंत्रपणे पॅनल उभं करून आम आदमी पार्टीच्या उमेदवारांना संधी देत आहे. या अनुषंगाने आज दिनांक पंधरा अकरा पंचवीस रोजी मंचर नगरपंचायत येथे आम आदमी पार्टीच्या उमेदवारांनी फॉर्म भरलेले आहे. आम आदमी पार्टी शिरूर, जुन्नर, खेड, चाकण, आळंदी या उत्तर पुणे जिल्ह्यातल्या सर्व नगरपंचायती, नगरपरिषदा स्वबळावर लढत असून इच्छुक उमेदवारांनी तात्काळ संपर्क साधावा. आम आदमी पार्टीचं राजकारण हे स्वच्छ राजकारण आहे आणि खूप थोड्या बजेटमध्ये आम आदमी पार्टीनं हे इलेक्शन लढून जिंकून दाखवलेलं आहे. तरी हा प्लॅटफॉर्म घेऊन आम आदमी पार्टी आपल्यासमोर येत आहे. आम आदमी पार्टीची ताकद ही जनसंपर्काबरोबर जनहिताची कामं करणे तसेच सोशल मीडियाचा प्रभावी वापर करणे ही आहे. आम आदमी पार्टी हे सर्व पाठबळ घेऊन आम आदमी पार्टीच्या तिकिटावर लढणाऱ्या प्रत्येक उमेदवाराच्या मागे उभी राहणार आहे आणि खूप कमी बजेटमध्ये, म्हणजे आजपर्यंत आपल्या ज्या धारणा होत्या की इलेक्शन लढण्यासाठी खूप मोठा खर्च करावा लागतो, तर तसं काही नसून खूप थोड्या बजेटमध्ये आम आदमी पार्टी इलेक्शन लढून दाखवत आहे. तरी आम आदमी पार्टीच्या संपर्कात राहून आम आदमी पार्टीचे तिकीट घेऊन आपण इलेक्शन लढावी व आपल्याला त्या योगे नगरसेवक बनण्याचा हा सर्वोत्तम पर्याय आहे, हे मी या निमित्ताने सर्व इच्छुक उमेदवारांना जाहीर आवाहन करतो. धन्यवाद.